ए, काय त्या मोबाईल मध्ये टपरामध्ये त्या खेळत बसलास गेम? त्या गेम खेळल्यानं काय पोट भरते काय साल्या? अबे, मी जेव्हा तुझ्या वयाचा होतो तेव्हा माझ्या बाबाला काहीच काम करू देत नव्हतो. तुम्हीच तर म्हणल्या की आराम हराम आहे म्हणून, आता करा की काम तुम्ही. कामाधंद्याचं बघ की घोडा झालास घोडा. तुझ्या एवढं होतं तेव्हा आम्ही सकाळी 5ला शेतात जाऊ. अबे, मी तुझ्या वयाचा असताना लग्न केलं, गाडी घेतली, घर बांधलं. हा बसा, सासऱ्याची इस्टेट टिकून तर कोणी बी घरन गाडी घेते की. अबे नालायका, तू जन्माला यावा म्हणून मी 2-2 महिने उपवास केलाय. कमी नवस केलं नाही तुझ्या मायनं मी तू जन्माला यावा म्हणून रे. दिवसाला 4 डझन केळं आणि टोपलंभर साबुदाणा खाता, त्याला उपवास म्हणणार. मटे आले उपवास धरणारे. अबे कार्ट्या, मी पाचवीला होतो तो ऑप्शन माझ्या बाबाला काम करू लागत होतो आणि तू एवढा मोठा घोडा होऊन सुद्धा काही कामाचा पत्ता नाही तुया. पाचवीला दोन वेळा नापास झाल्यानं शेतातच काम करावं लागते का? तहसीलमध्ये ड्युटी लागेल का आपल्याला? अबे जास्त बोलू नको, घरातून हाकलून देईल. हा, मग मी मागच्या दरवाजानं मध्ये येतो. येताना फक्त 90 आण तेवढी. हा, आत्ता कसं बोलल्या बरोबर, इत्त विचार एकत्र येतात आपले. थांबा, कालच ओल्ड मंकचा खांबा आणून ठेवला, घेऊया सोबत. थांबा थांबा, आणतो. हे घ्या बाबा. हा हा हा, बनवा पॅक.
यार की है यारी निभानी. पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले.